आम्ही देखील तुमच्या बरोबर आहोत. छत्रपती शिवरायांचा मान सन्मान आणि त्यांना कुलदैवत मानणारे आम्ही खरे लढवय्ये बारा बलुतेदार मावळे आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सांगितलं की संविधान, देश आणि देशभक्ती याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. करा देश जर आपला असेल तर याच्यासाठी मरण्याची तयारी देखील पहिला हा महार समाज पुढे असेल, हा दलित समाज पुढे असेल, ही गवाही तुम्हाला आज आम्ही देतो.
तुमच्या सर्वांना एकच आवाहन करतो की महत्वाची घोषणा देऊया आणि त्या घोषणेच्या नंतर मी बोलणार आहे. जय भीम, जय भीम, जय भीम. आता वक्त्यांनी सांगितलं की पॅन्थरची भूमिका सर्वत्र महाराष्ट्राला नव्हे तर भारताला नव्हे तर संपूर्ण जगाला माहिती. दलित पॅन्थर इंडियाच्या इतिहासामध्ये ज्या घरात आम्ही जन्माला आलो आणि जो वारसा आंबेडकर चळवळीने आणि पॅन्थरचा मला लाभला तो खऱ्या अर्थाने माझे वडील दिवंगत पॅन्थर सदा भोसले यांच्या रूपाने मी समोर पाहिला होता. या आंबेडकर पुतळ्यावर नामांतरचा लढा सुरू होता आणि एस आर पी एफच्या जवानांनी कार्यकर्त्यांवर अक्षरशः काट्यांची बरसात केली होती. त्या बरसातीला ठोकणारा माझ्यासमोर उपस्थित असणारा सदा भोसले मी पाहिलेला आहे. ही भूमिका पॅन्थरने केलं होतं ते आमच्या घरात घडलं होतं. त्याची भूमिका केली असं मला सांगतो. पॅन्थर याचा उगम करतो आणि आज काढतोय. तोंडाला पट्टी बांधलेली आहे आणि तो मोर्चा निघालेला आहे, त्याचा आम्ही स्वागत करतो. अरे बाबा, स्वागत करत असताना एक गोष्ट भूमिका लक्षात ठेवली पाहिजे, तुमच्या आरक्षणाला आमचं काही म्हणणं नाही, परंतु आमच्या ॲट्रॉसिटीच्या बाबतीत जर तुम्ही लक्ष दिलं तर शपथ भीम आंबेडकरांच्या त्या स्तंभाची, ज्याच्यातून माझा जन्म झालेला आहे, मी मानचा भोसले पक्का महार आहे. त्या पाचशे शूरवीर सैनिकांची शपथ घेऊन सांगतो की त्यावेळेस पाचशे होते, आता पाच करोड येतील तर दिल्ली.